गेल्या दोन तीन दिवसापासून पवित्र दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरविल्या जात आहेत. येणाऱ्या दोन वर्षामध्ये आम्हाला दीक्षा पवित्र दीक्षाभूमीची कायापालट करायची आहे. संपूर्ण जगामध्ये ज्याची चर्चा होईल अशा प्रकारची वास्तू करण्याचा निर्णय आम्ही सर्व सन्माननीय सदस्यांनी घेतला आहे. या पवित्र दीक्षाभूमीवरती कोणते मेट्रो स्टेशन होणार नाही, कोणते मेट्रो कार्यालय होणार नाही, कोणतेही वाहनतळ होणार नाही. चौदा ऑक्टोबर आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी जे लाखो लोक येतात त्यांना सुविधा पुरविणं त्याच्यासाठी प्रत्येक प्राधान्य राहील, नंतर सौंदर्यीकरण आणि नंतर विकास. हा विकास करत असताना स्तूपाला कोणताही धक्का लागणार नाही, बौद्ध वृक्षाला कोणताही धक्का लागणार नाही. समाजकंटक यापूर्वी दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरवित होत्या, आजही पसरत आहेत. असा समाजकंटकांच्या अफवावरती आपण कृपा करून विश्वास ठेवू नका. आपल्याला कोणतीही शंका असेल थेट आपला आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहोत. जय भीम.
जेवढे C C T V cover दिसून राहिले तुम्ही.
तुमच्या मनाप्रमाणे तुमच्यासोबत संवाद राखला आहे,
जरा शांत बसा पहिले.
तुमच्यासोबत संवाद केलेला आहे. मी
स्वतःला डॉक्टर साहेब इंजिनियर आहात तुम्ही तर. ए, चुप राहा. ऐकून घ्या पहिले.
आपण नाही
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
आपल्या सगळ्यांचे प्रश्न समजून घेतले. जरी हे जे प्रोजेक्ट आहे हे प्रोजेक्ट पूर्वीच्या सचिवांनी जरी मंजूर केलेले असले आणि पूर्वीच्या सचिवांनी ते येणं आवश्यक होतं, पूर्वीच्या सध्याच्या अध्यक्षांनी इथे सुद्धा आवश्यक होतं, परंतु तुम्ही जे प्रश्न मांडले ते प्रश्न बरोबर आहे. थांबा, एकदम शांत. आता तुम्ही जे प्रश्न मांडलेले आहेत अतिशय चांगले प्रश्न मांडलेले आहेत. मी त्या त्या सगळ्या प्रश्नांचा समितीसमोर ठेवेल, कारण की मी सचिव आहे पण अन्य सदस्य सुद्धा आहेत. आम्ही एक मिनिट आता आम्ही एन I T chairman सोबत यासोबत विचार करू आणि त्यांना सांगू की जनतेचा या अंडरग्राऊंड पार्किंग बद्दल राग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल मोर विचार करावा लागेल. आणि अनेक जे काही प्रश्न आहेत की बाबा निविदा मागितल्या होत्या का ते आम्ही सगळे विचारून घेऊ, कारण की त्यावेळीच्या सचिवाला सुद्धा आम्ही एक मिनिट सगळे शांत, आता सगळे शांत. त्यावेळेस त्यावेळेस निविदा मागितल्या होत्या काय, त्याच्यानंतर पोल्युशनचं सगळं काही सर्टिफिकेट आहे काय, या येणाऱ्या पंधरा वर्षामध्ये याचा त्रास होणार काय, हे आम्ही सगळ्यांना करू. तुम्ही जे प्रश्न मांडलेले आहेत ते सगळे प्रश्न एन I टीच्या चेअरमॅन, आम्ही सदस्य सगळ्यात पहिले तर मी सदस्यांच्या समोर ठेवेन, सदस्यांनी मला कोऑपरेशन करावं अशा प्रकारची मी इच्छा करेल, अध्यक्षाने मला कोऑपरेशन करावं आणि आम्ही एक मिनिट आणि आम्ही सगळे एन I T chairman सोबत मांडू आणि सर्वांची अंडरग्राऊंड पार्किंगला विरोध आहे, त्याच्यामुळे याचा आपण फेरविचार करावा असा ठामपणे आम्ही समिती ठेवू. जय जय.